गुरुपौर्णिमा दत्तभक्तांसाठी हा पुण्यपावन दिवस. या दिवशी शिष्य आपल्या गुरूंची पंचोपचारे पूजा करतो, आपल्याला मिळालेल्या कृपादानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो आणि पुढील वाटचालीसाठी आशीर्वादही घेतो. वेगवेगळ्या पंथ व संप्रदाय हा ईश्वर भक्तीकडे जाणाऱ्या मार्ग शोधणारे मुमुक्षु परमार्थिक या दिवशी भक्तिभावाने गुरूंचे पूजन करतात व गुरुदक्षिणा घेऊन कृतज्ञता व्यक्त करतात. खरे गुरुपूजन, खरी गुरुपूजा म्हणजे गुरूंनी आपल्याला जे ज्ञान दिले आहे, जो बोध केला आहे, जी शिकवण दिली आहे त्याचे प्रत्यक्ष आचरण करणे, सद्गुरूंनी दाखवून दिलेल्या साधना मार्गांचा अभ्यास करणे, त्यांचा शब्द चालवणे म्हणजे खरे गुरुपूजन. गुरूंच्या उपकाराने आपले मन कृतज्ञतेने भरून येते तेव्हा आपल्या तोंडून श्लोक बाहेर पडतो. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ज्यांनी आत्मनात्मिक विवेक सांगून मायेच्या संसाररूपी पुरातून मला वाचविले तो सद्गुरू अखंड माझ्या हृदयात आहे. म्हणूनच माझे या विवेकावर प्रेम आहे, आदर आहे. ज्याप्रमाणे डोळ्यात अंजन घातले जाते, दृष्टीचे तेज वाढते, त्या दृष्टीने भूमिगत धन दिसू लागते. ज्याप्रमाणे हाती चिंतामणी लागल्यास मनुष्याचे सदा सर्वदा मनोरथ पूर्ण होतात. आपण कोणाचे तरी शिष्य आहोत या भावनेत एक कृतज्ञता वाटते. भारतीय गुरुपरंपरेत गुरुशिष्यांच्या जोड्या प्रसिद्ध आहेत. जनक याज्ञवल्क्य, शुक्राचार्य जनक, कृष्ण सुदामा सांदीपनी, विश्वामित्र राम, लक्ष्मण परशुराम, कर्ण द्रोणाचार्य अर्जुन अशी गुरुशिष्य परंपरा आहे. मात्र एकलव्याची गुरुनिष्ठा पाहिली की सर्वांचेच मस्तक नम्र झाल्याशिवाय राहत नाही. भगवान श्रीकृष्णांनी गुरूंच्या घरी लाकडे वाहिली. संत ज्ञानेश्वरांनी वडीलबंधू निवृत्तीनाथ यांनाच आपले गुरु मानले, तर संत नामदेव साक्षात विठ्ठलाशी भाष्य करीत असत. त्या नामदेवांचे गुरु होते विसोबा खेचर. भारतीय संस्कृतीत गुरुला नेहमीच पूजनीय मानले जाते. गुरुपौर्णिमा ही सद्गुरूची पौर्णिमा मानली जाते. पौर्णिमा म्हणजे प्रकाश. गुरु शिष्याला ज्ञान देतात, तो ज्ञानाचा प्रकाश आपल्यापर्यंत पोहोचावा म्हणून गुरुची प्रार्थना करायची तो हाच दिवस. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.